बघा आमच्या किती काम आहे. आमची आई कपडे धुतीत. आमच्या आईला लय काम आहे. आई काम करून करून थकले आणि मामा नुसतं सांगतात आईला काम करायला. हा आई नदीला आली आणि तिथं कोणच दुकान सांभाळत नाही. चिवला म्हणलं, चिव दुकान सांभाळ ग आई, आईला पैसे भेटन, तर नको म्हणती. आमच्या आईला काम लय.
केवढं धुणं धुलं दाखव. तुम्ही का होचाल?
केवढं धुणं धुवलं आईने, लय लय पटापट्या मोठं हे केलं, मोठं धुणं धुवलं.
पटापटा मोठ्या व्हा लवकर तुम्ही. तुम्ही पटापटा मोठ्या व्हा म्हणजे मला कामाला इसावा भेटल. तुम्ही मोठ्या झाल्याशिवाय मला कामाला इसावा भेटन का?
हा आईला लय काम लागतं.
काम केल्याशिवाय
बघा अजून आईला भांडे पण धुवायच्यात घरी.
तिथं जाऊन बस ग, मला इथं इथल्या इथं काय बोलता येत नाही. जा तू लांब जरा, मला सुचत नाही काय. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला रक्षाबंधनच्या, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आमच्या
कशी काय रक्षाबंधन मग? आमचं फुटकं नशीब, फुटक्या नशिबाचे आम्हाला भाऊ असू नसल्याने आहे, उपयोग नाही भावाचा आमच्या.
बघा किती.
त्याला लय मोठी प्रॉपर्टी मागितली होती आम्ही, त्याच्यामुळं आमच्या भावाचं आणि आमचं पटत नाही, पटत नाही. मी आता काय करणार आहे माहिती आहे का दीदी सायली?
हा काय
मी काय करणार आहे?
काय
डोकं धुणार आहे मी आता पाण्यात. ह्या
एवढं मस्त पाणी.
तू मांजर काय खाते दाखव ना.
आमची नदी बघा कुठे.
ए मांजर काय खाते दाखव, इथं खाली ते काय खाते विचून विचून बघ.
हे बघा आमची मांजर बघा विचून विचून काय खायली, खेकड्याचा पाय.
ते तिकडे दाखवते ते खेकडं, ते इकडं पाय दाखवते खेकडंच. इथं अलीकडे आहे ते, इकडे इकडं पाण्याच्या तिकडं, इकडं क समोर ते तिकडं जा समोर, ते नाही पुढचं दाखव, पुढे पुढेच हो जरा तिकडं, त्या कॅमेऱ्यामध्ये दाखव
इथं पण आहे. हे बघा इथं खेकड्याचा पाय आहे.
कसले पाय खायला लागले म्हणा तिने. बोलवते मांजरला.
ती खाऊन खाऊन थकली.
तर मी आता डोकं धुणार आहे. तर
बघा आता आई डोकं धुणार आहे.
कोण ए पाऊस आला, जा तिकडे, तिथं थांबते पत्र्याचा. ए पावसात भिजल कॅमेरा.
आई बंद करू?
हा स्टॉप करते, मधल्या दोन रेषाला दाबते.
बंद.